नंदुरबारचे रहिवासी आणि अहमदाबाद येथे जीएसटी मुख्य आयुक्त असणारे चंद्रकांत वळवी व त्यांच्या कुटुंबियांनी, नातेवाईक अशा एकूण तेरा जणांनी झाडाणी तालुका महाबळेश्वर हे संपूर्ण गावच खरेदी केल्याचा प्रकार घडलाय. चार पाच नव्हे तर तब्बल सहाशे वीस एकर जमीन घेतल्याची माहिती पुढे आली आहे. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या संदर्भात माहिती अधिकारी कार्यकर्ता सुशांत मोरे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. नंदुरबारचा रहिवासी असलेले आणि सध्या अहमदाबाद गुजरात इथे जीएसटी मुख्य आयुक्त असणारे चंद्रकांत वळवी यांनी कंदाटीतील सहाशे चाळीस एकर जमीन बळकावल्याचा आरोप सुशांत मोरे यांनी केलाय. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनातील कारवाई करण्याची मागणी देखील मोरे यांनी केली आहे. गुजरातच्या जीएसटी आयुक्तांनी त्यांच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी असे एकूण तेरा जणांनी झाडांनी तालुका महाबळेश्वर हे संपूर्ण गावच खरेदी केलंय. यातून तेथील सहाशे वीस एकराचा भूखंड बळकावलाय असं देखील मोरे यांनी म्हटलंय. कांदाटी खोऱ्यातील झाडांनी येथील तब्बल सहाशे वीस एकर जमिनीच्या व्यवहाराची चौकशी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी नुकतेच दिले आहेत. यासाठी त्यांनी वाईच्या प्रांताधिकाऱ्यांची नेमणूक देखील केली आहे. त्यानुसार संबंधित सर्कल आणि तलाठी यांनी गुरुवारी पंचनामे केले असून शुक्रवारी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनींचे व्यवहार झाले आहेत त्यांचे जबाब घेण्यात आले आहेत. त्यानंतर या संपूर्ण व्यवहाराबाबतचा अहवाल प्रांताधिकारी यांच्याकडे येईल. त्यानंतर जिल्हाधिकारी पुढील निर्णय घेणार आहेत.